साबुदाणा पचत नाही, तळलेलं चावत नाही, मग तुमच्यासाठी ही खास रेसिपी बिना साबुदाण्याची खिचडी. हो हो, बरोबरच ऐकले तुम्ही, बिना साबुदाण्याची खिचडी. चला तर मग बघूया साहित्य. आपण उन्हाळी वाळवणामध्ये बनवलेला किस, शेंगदाण्याचा कूट, हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ, लिंबू, तूप. सर्वप्रथम आपण ह्या किसामध्ये गरम पाणी टाकून एकदम कडकडीत टाकून घ्यायचे. असं एकदम कडक पाणी टाकून पंधरा मिनटं भिजवायला ठेवायचे. चला तर भेटूया पंधरा मिनटं. हे बघा, पंधरा मिनिटांनंतर आपला किस असा एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. बघा, बटाट्याचा किस एकदम मोकळा, अशा खापाही राहिल्या नाही आणि काही नाही, आणि एकदम मऊ भिजलाय असा. तर चला मग सांगते काय करायची रेसिपी. ह्या कढईमध्ये तेल तूप टाकायचं आहे आपल्याला. तूप टाकल्यानंतर आपण टाकणार आहे या मिरचीचा ठेचा. काय माहीत काय काय जण कच्ची मिरची का टाकतात, मिरची आधी जाचायला कठीण, पण लोक कच्ची मिरच्या टाकतात आणि अजून त्रास करून घेतात. मिरची छान परतून घ्यायची, म्हणजे ती जाचतही नाही आणि टेस्टही छान लागते. मग टाकायचे मीठ, त्यानंतर टाकायचं आहे दाण्याचा कूट. हा कूट जर ज्यांना दात वगैरे चांगले असतील तर असा एकदम मोठा मोठा केला तरी छान लागतं, आणि <coughs> ज्यांना चावायचा प्रॉब्लेम आहे त्यांनी छोटा केला तर त्यांना काही प्रॉब्लेमच नाही, सगळंच एकदम चावायला सोपं. हे बघा, तूप टाकल्यामुळं हे याचा वास पण किती छान येतोय, असा सुगंध. आणि शेंगदाणे आपण तुपात परतल्यामुळं त्यालाही खूप छान असा तांबूस रंग आलाय. आणि बघू शकता तुम्ही त्यात जे पाणी होतं ना, मॉइश्चर, ते सगळं निघून गेले आणि खूप छान असा कोरडा फडफडीत हा किस आपला खिचडीसारखा तयार झालेला आहे. तर आपण हा खिचडीला ऑप्शन म्हणून पण खिचडीची टेस्ट देणारा हा किस करून खाऊ शकतो. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास <coughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.